सोयाबीन खरेदीसाठी अकरा केंद्रांचा प्रस्ताव, हमीभाव मिळण्यासाठी प्रक्रिया सुरू. नाफेड प्रशासनाकडून या केंद्रांना मंजुरी मिळताच जिल्ह्यामध्ये सोयाबीनची चार हजार आठशे रुपये या हमीभावाने खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे. खरेदी कुठल्या दिवशी सुरू होणार आहे याविषयीची सर्वात अगोदर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण शेतकऱ्यांसाठी व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. तुम्ही बघत आहात त्याच व्हिडिओच्या वरती तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटेल. तर लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या व महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळवा. आज शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या. सोयाबीन सहा तर कापूस दहा हजार हमीभावाने खरेदी करा, शेतकऱ्यांची मागणी. मंठा तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन व कापसाला किती हमीभाव मिळायला हवा याविषयीची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. बीड जिल्ह्यातून आतापर्यंत एकशे त्र्याहत्तर अर्ज ऑनलाईन दाखल. शेळी मेंढी पालनासाठी जागा नाही का, सरकार देणार अनुदान. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, अर्ज करायचा असेल तर याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला भेटून जाईल. तुम्ही फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओच्या वरती लिंक भेटेल. तसेच यूट्यूबला जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक Description मध्ये दिलेली आहे. लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या व महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. शेतातील तीळ, जवस, कराडे केवळ तोंडी लावण्यापुरतेच, क्षेत्र पुरत नामशेष झाल्याचे चित्र, पारंपरिक पिकाकडे वळण्याची गरज. ई पीक नोंदणीपासून संग्रामपूर तालुक्यातील शेतकरी वंचितच, नोंदणीसाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, मुदतवाढीचा फायदा. सणासुदीच्या दिवसामध्ये वीस ते पंचवीस रुपयांनी महागले खाद्यतेल, ग्राहकांना मोठा फटका. आयात शुल्कात वीस टक्क्यांपर्यंत वाढ, दोन आठवड्यामध्ये दोन वेळा दरवाढ. शेतकऱ्यांनो, सात दिवसामध्ये पीक पेरा नोंदवा, अन्यथा शासकीय मदत विसरा. ई पीक पाहणीला तेवीस सप्टेंबरपर्यंतची मिळाली मुदतवाढ. शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आव्हान, प्रोत्साहन अनुदान रखडले, नोंदणीसाठी केवळ दोन दिवस. शिवारामध्ये बिबट्याचा संचार, त्यातच पिकात अजगर अन साप, शेतकऱ्यांसह शेतमजुरांमध्ये दहशत, जीव मुठीत धरून कामे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची धांदलघाई, लवकर पेरलेले सोयाबीन आले सोंगणीला, शेतकऱ्यांकडून धार लावली जाते विड्याला. राहुल गांधीची जीभ छाटणाऱ्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस. शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांचे वादग्रस्त वक्तव्य, बुलढाण्यात गुन्हा दाखल. दिल्लीचा नवा मुख्यमंत्री आज ठरणार, केजरीवाल नायब राज्यपालांची घेणार भेट, आपची आज बैठक. आठ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याच वर्षी प्रवेश प्रक्रियेसाठी तयारी, त्रुटी निघाली तर खासगीचा पर्याय, तर यावर्षी कमी शुल्कामध्ये घडतील आठशे डॉक्टर. युवक शेतकऱ्यांनो, तुम्हाला ड्रोन शिकायचे मग तर आजच करा अर्ज. सारथी संस्थेच्या वतीने राबवली जात आहे महत्त्वपूर्ण योजना, अनेकांना ड्रोन हाताळण्यासाठी संधी झाली उपलब्ध.
बीड जिल्ह्यामध्ये पीएम आवासच्या आठ हजार सातशे अठ्ठेचाळीस घरकुलांना मंजुरी. आचारसंहितेच्या आधी कागदपत्रे दाखल करा. आज प्रतिनिधिक स्वरूपात ई गृहप्रवेश. तसेच वडवणीमध्ये पीएम योजनेच्या सातशे एकोणतीस घरकुलांचे उद्दिष्ट. एस सी एस टीसाठी तीनशे पंचवीस तर ओपन मुस्लिम ओबीसीसाठी चारशे चार घरकुलांचे उद्दिष्ट. अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान, तेवीस सप्टेंबरपर्यंत वाढली मुदत. हिंगोली जिल्ह्यामध्ये एक पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी नोंदणी. औंढा नागनाथ येथे पाच वर्षांपासून जलाशयात मत्स्यबीज सोडण्यास टाळाटाळ, संस्थाचालकांची मुजोरी तर अधिकारी वर्ग करतायत कानाडोळा. ऐन दसरा तसेच दिवाळीच्या तोंडावर पाचशे सत्तावन्न शिक्षकांचे वेतन रखडले. परतूर तालुक्यातील शिक्षकांचे महिनाभराचे आर्थिक गणित कोलमडले. पीएम किसान योजनेचे पैसे लटकले, तीन हजार सहाशे सहासष्ट जणांचे आधार लिंक नाही. जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार एकशे नव्याण्णव शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्यापही प्रलंबित. शेतकऱ्यांना मिळतोय प्रति टन पंधरा ते एकवीस हजारांपर्यंत भाव, तरीही शेतकऱ्यांची निराशा. मोसंबी बाजारपेठेत साडेचारशे टनांची आवक. शासकीय तंत्रनिकेतनमधील प्राध्यापकांची व्यथा, अठरा महिन्यांपासून मानधन लटकले. कुटुंब उदरनिर्वाहाचे प्राध्यापकांचे तंत्रच बिघडले. अखेर चार वर्षापासून रखडलेले अनुदान खात्यावर दोन कोटींचा निधी प्राप्त. घरकुलधारकांना प्रत्येकी एक लाख रुपये वाटप. अभय योजनेतून वीज बिलातील तीन कोटी चाळीस लाख रुपये होणार माफ. थकबाकीमुळे वीज कनेक्शन तोडलेल्या पाच हजार दोनशे पासष्ट ग्राहकांसाठी संधी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.